हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. मनमंदिर पतसंस्थेचे शाखा अधिकारी विनायक हसबे साहेब आपणास वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सर्व मित्र परिवार: शशिकांत गंभीर, नंदकुमार दबडे, बबन दबडे, महादेव कदम, मयूर गिड्डे, मोहन बागल, तुषार गंभीर यांच्याकडून हसबे साहेबांना वाढदिवसानिमित्त कोटी कोटी शुभेच्छा. गणपती व गणपती मूर्ती डेकोरेशन सर्व साहित्य मिळण्याचे एकमेव ठिकाण करगणी पोलीस स्टेशन समोर, करगणी. श्री शॉपिंग मध्ये अवश्य भेट द्या.